महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी समाज आघाडीचा भारतीय तक्त बदलतो ताज बदलतो भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय समाज आघाडीचा भारतीय समाज आघाडीचा हरे पाता की झाली आगाडी ठोकणार आम्ही प्रस्तापितांना ठोकणार ठोकण्याशी अगदी नाही कारण ते आम्हाला ठोकतात सर्वसामान्यांना मग सर्वसामान्यांना ठोकाल नको त्यांचं काय खाल्लंय आम्ही ते आमचं आहेत आमच्याकडे पेट्रोल आम्हाला सत्तर रुपयाला मिळू शकतं विनाकारण ते डोक्यावरती टाकल्यामुळे एकशे पाच रुपये झाले आणि तिकडे सगळे मंत्री आमदार फ्रीमध्ये फिरत आहेत कशाबद्दल कोणाच्या पैशावर फिरतायत आमच्या पैशावरती आणि आमच्या पैशावरती फिरून पुन्हा आम्हालाच काही नाही रस्ते आहेत ना काय ना काय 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 लोणचं टाकायचं त्यांचं या आघाडीतून जो तळागळाचा लढवय्या कार्यकर्ता आहे त्याला आपण विद्यार्थ्याला पण आहे आणि माझं आव्हान आहे इतरांना पण तुम्हाला हीच आघाडी न्याय देऊ शकतील याच न्याय आघाडीची सत्ता बसणार आहे आम्हाला वाईट वाटतं की मुलाखतीसाठी तुम्ही कार्यकर्त्याला लाईनला बसवा कोण आहेत तुम्ही कुठून आलात कार्यकर्त्याची इज्जत हिज्जतही घेताय तुम्ही त्याच्याकडे बायोडाटा छापायचे पैसे नाही आहेत आणि तुम्ही वसुली करताय चालणार नाही कोणताच पक्ष या ठिकाणी एक नाहीये हे सगळे मिळालेले तर आम्ही सगळे भाऊ मिळून मिसळून खाऊ हा यांचा खरा नारा आहे असं कसं होऊ शकतं कुठं यांची विचारधारा कुणीही पुन्हा सोबत युती आणि आघाड्या म्हणजे मुंबईला जे मित्र ते पुण्यात शत्रू पुन्हा औरंगाबादला शत्रू मित्र काय चाललंय महाराष्ट्रात हिंमत असेल तर राज्याची एक आघाडी करून दाखवा तुम्ही पक्षासोबत पक्षासोबत केवळ खायचं आम्हाला यांच्याशी देणं नाही उलट आमच्या प्लॅटफॉर्म मुळे या ठिकाणी ज्यांचा अपमान झालाय ज्यांना संधी दिली नाही त्यांना सुद्धा येणारी संधी आमच्याकडे आहे ही भारतीय समाज आघाडी याची सत्ता बसणार आहे एवढं मी आज तुम्हाला पक्षांना आपण न्याय देतो अरे यार आघाडी निर्माण झालेली आहे त्यामध्ये सर्वच समविचारी पक्ष या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि नक्कीच या ठिकाणी ज्या पाण्यापावसामध्ये पावसामध्ये या ठिकाणी असलेले जे घरांची वाडझाड या ठिकाणी केलेली आहेत या ठिकाणी आमदार खासदार मंत्री यांनीसुद्धा या, या बुलडोजर आंदोलना बुलडोजरकडे कानाडोळा केलेला आहे आणि बिनशत त्यांना पाठिंबा दिला अशा या सर्व पारझोड करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आणि आमदार खासदारांच्या विरोधात सर्वसामान्य जनता ही आमच्या पाठीशी उभी आहे या अनुषंगाने आजची भारतीय समाज आघाडी आम्ही स्थापन केलेली आहे सगळ्या समविचारी संघटनांना एकत्र आणत इथले प्रस्थापित सत्ताधारी आणि विरोधकांनी या सगळ्या जात आणि धर्माच्या ठेकेदारांनी जाती जातीमध्ये दंगली करून या शहराला जाळण्याचं काम केलं या शहराला उद्ध्वस्त करण्याचं काम केलं परंतु आज भारतीय समाज आघाडीच्या माध्यमातून आम्ही या समाजाला एक नवा पर्याय निर्माण करून देत आहोत इथल्या सत्ता आणि संपत्तीने मस्ताडलेल्या रानभोक्यांची मस्ती जिरवण्यासाठी आज या आघाडीची स्थापना झालेली आहे ही आघाडी सर्वसामान्य कार्यकर्त्याला महत्त्व देणार आहे ही आघाडी रस्त्यावर लढणाऱ्या कार्यकर्त्याला महत्त्व देणार आहे ही आघाडी समाजाच्या सुखदुःखामध्ये दिवसरात्र संघर्ष करणाऱ्या घाम आणि रक्त काळणाऱ्या कार्यकर्त्याला महत्त्व देणार आहे आणि मी समाज बांधवांनाही एवढीच विनंती करतो की मुद्द्यांच्या आधारावर विचाराच्या आधारावर आणि कर्तृत्वाच्या आधारावर आपण भारतीय समाज आघाडीला मतदान करावं आणि इथल्या रानबोक्यांना सत्तेतून बाहेर करावं एवढीच विनंती आहे धन्यवाद एंगेजमेंट झाली मुलं होणार मुलं पण होतील संसार पण चांगला चालेल मुळामध्ये भारतीय संविधानाने कलम बारामध्ये राज्याची व्याख्या केलेली आहे आणि राज्य कोणाला म्हणायचं जे सरकारी कर्म अधिकारी आहे कार्यालय आहे स्थानिक स्वराज्य संस्था आहे हे कशासाठी निर्माण केले कलम पाच ते अकरामध्ये जे या देशाचे नागरिक आहे त्यांच्यासाठी हे राज्य आहे केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल तहसील कार्यालय कलेक्टर कार्यालय किंवा स्थानिक स्वराज्य संस्था सर ह्या जनतेसाठी आहे आणि जनतेसाठी काय करायचं आहे अनुसूचित बारामध्ये संविधानानं सांगितलेलं आहे आता इथं जो नवीन येणारा जो नगरसेवक सांगतो मी हे करील ते करील जुने जे पाच पाच दहा वर्ष सांगतो आम्ही हे काम केलं त्या वॉर्डामध्ये ते काम केलं पण तुमच्या नागराला ना जाऊन पैसे कमवून काम केलं आहे का संविधानानं जे सांगितलेलं तेच तुम्ही केलेलं आहे चोवीस पंचवीसचा महानगरपालिकेचा जो अर्थसंकल्प आहे माहिती आहे पंचेचाळीस हजार कोटीचा पंचेचाळीस हजार कोटी या प्रशासनानं कुठं घातलं या आघाडीच्या माध्यमातून आम्ही जनतेपुढे जाऊन सांगणार आहोत प्रस्थापित राजकीय पक्षांनी सर्व जे सार्वजनिकीकरण आहे त्याचं उद्ध्वस्तीकरण केलेलं आहे आपण बघतो औरंगाबाद शहर आपल्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकाच्या शाळांचा काय हाल केलेलं आहे ज्या मालमत्ता त्या खाजगी लोकांना दिल्या शाळेचं खाजगीकरण केलं जिकडं तिकडं कर्मचाऱ्यांचं चा खाजगीकरण करण्यात आलेलं आहे या सर्वावर एकच उपाय आम्ही समविचारी संविधानिक संघटना एकत्र आलो या भारतीय समाज आघाडीच्या माध्यमातून प्रस्थापितांना उद्ध्वस्त करणार आहोत